Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो पाहतोय. सध्या आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली माहिती मिळतेच, परंतु यानंतर एक अजून एक मी निर्णय घेतला आहे की एक शॉर्ट अपडेट्स जी आपण ज्याला शॉर्ट्स म्हणतात, तर त्या माध्यमातून एक मिनिटात किंवा चाळीस सेकंदात एक यामध्ये जॉब्सच्या रिलेटेड किंवा एक महत्त्वाची जी घडामोड असेल ती घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स मी यानंतर या यूट्यूबच्या चॅनलवरती आपल्याला रोज त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचे अपडेट आहे टी ई टीच्या संदर्भामधले. Primary teachers Maharashtra primary teachers फेडरेशनने सध्या सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे टी ई टीच्या संदर्भामध्ये. महाराष्ट्र सरकार असो किंवा इतर राज्यामध्ये वेगवेगळ्या प्राथमिक शिक्षक संघटना असतील किंवा त्या ठिकाणी शिक्षकांसाठी काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटना आहेत, तर या संघटना सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधामध्ये Intervation दाखल करताय आणि अशाच पद्धतीने महाराष्ट्र महाराष्ट्रामधली प्रायमरी टीचर्स फेडरेशन यांनीसुद्धा Intervation त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. रिस्पॉन्ड महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र त्या ठिकाणी आहे, परीक्षा परिषद असे त्यामध्ये रिस्पॉन्डंट आहेत. आता याचं स्टेटस जे आहे ते सध्या पेंडिंग दाखवत आहे, म्हणजे अजून ती ॲक्सेप्ट केले गेलेलं नाही आहे. पण अशाच याचिका ह्या वेगवेगळ्या राज्यामधून सुद्धा त्या ठिकाणी दाखल होत आहे. आता जुन्या शिक्षक संघटना हे प्रयत्न करत आहे, माननीय मंत्री महोदयाकडे सुद्धा जाऊन आले की यामधून काहीतरी मार्ग काढा, या निर्णयाच्या अनुषंगाने काहीतरी जे जुने शिक्षक आहेत त्या जुन्या शिक्षकांना कुठेतरी रिलीफ मिळावा यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून विविध संघटना हे प्रयत्न करत आहे. आगामी काळामध्ये कदाचित आंदोलनसुद्धा उभं राहण्याची शक्यता आहे, कारण त्याबाबतची एक मीटिंग मध्यवर्ती शिक्षक संघटनेची सुद्धा झालेली आहे. आता नेमकं आंदोलन केव्हा सुरू होईल, काय सुरू होईल हे आपल्याला भविष्यात कळेल किंवा काही दिवसामध्ये कळेलच. परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये जे Intervation दाखल केलेलं आहे त्यामध्ये सुप्रीमकोर्ट आता काय निर्णय देते याकडे सर्व शिक्षक संघटना आणि शिक्षकांचं त्या ठिकाणी लक्ष राहिले लागलेलं आहे. परंतु निकाल जो यायचा तो नंतर येईल, परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जे टी ई टी घेण्याचं त्या ठिकाणी नोटिफिकेशन आलेलं आहे, अनेक शिक्षकांनी त्यामध्ये फॉर्म भरलेत. शेवटची तारीख ही तीन ऑक्टोंबर आहे. ज्या शिक्षकांनी, ज्या सर्व जुन्या शिक्षक असतील किंवा जे भावी शिक्षक आहेत ज्यांनी फॉर्म भरलेले नसतील त्या सर्व शिक्षकांनी या ठिकाणी पहिले फॉर्म भरावे, कारण निर्णय काय लागायचा ते नंतर ठरेल, परंतु कमीत कमी एक्झाम फॉर्म भरून ती परीक्षा तरी देण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट परीक्षा द्या, बरेच जुने शिक्षकसुद्धा यामध्ये पास होतील. प्रयत्न करायला हरकत नाही. त्यामुळं तीन तारखेपर्यंत आपल्याला संधी आहे फॉर्म भरण्याची. तीन तारखेपर्यंत आपण टी ई टीचे फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात. हे आवाहन मी सुद्धा करतो. आणि टी ई टीच्या संदर्भामध्ये आता काय निर्णय होईल ते आगामी काळात त्या ठिकाणी कळेल. या संदर्भातल्या जे काही लेटेस्ट अपडेट असतील किंवा जे काही महाराष्ट्र सरकारचं धोरण असेल किंवा विविध शिक्षक संघटना असतील, सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं असेल, हेअरिंग झाली असेल, तर या सर्व अपडेट्स तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळतील. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्यापासून तुम्हाला एक एक महत्त्वाचे अपडेट जे असतील, राज्यामध्ये घडणारी एखादी महत्त्वाची अपडेट्स तुम्हाला तीसुद्धा एक शॉर्टमध्ये पाहायला मिळेल. धन्यवाद.